आज सकाळ सकाळचे नाश्ता नियारी म्हणजे काय आहे तुम्हाला सांगते. हे बघा, बघू शकता. हे बघा, तुम्ही मला सांगितलं दही आहे, दूध आहे का दही? दही तर तुम्ही अशी दह्यामध्ये भाकर चुरून खाल्ली का बरं मला सांगा कमेंटमध्ये. आणि ज्यांनी ज्यांनी खाल्ली, कारण की गावाकडं आहे ना खाते तर आता काय.
काय आहे माहिती आहे का, <clears throat> मी डाळ खाल्लं तिला म्हणून दही खाय, तिच्या पोटात आग पडी पा, मटण नाही म्हणून आग पडी अशी जाळच व्हायला लागली. दाजी मला एक प्लेट आणा, दाजी मला एक प्लेट आणा. म्हणलं काय कर दही खाय म्हणलं, तू आग ते पोटात कमी होईल म्हणलं.
बाप रे बाप, दाजीबा यालाच म्हणते सासू, कलियुगी सासू. बघा काम असलं ना तर संगू संगू आण म्हणलं एक प्लेट आण, दाजी काय होत दाजी डाळ देऊ का तुम्हाला?
बस ना बाई,
<laughs>
आपल्या तोंडात घाल जाऊन द्या नाही <clears throat> बरबाद केली ना. मटण आणा मटण आणा,
थोडी देते ना डाळ दही.
नाही देऊ नको बस, घे तू घे, जाय ना काय घे ना.
बघा ना की धावत आहे, वसा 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 धावत आहे भावांनो बहिणी बघा की.
एक रुपया ना खिशामध्ये.
मग बायकोला कोण चारणार कोण आहे सांगा मग. नवरा नाही आणणार बायकोला साठी खिमा.
लोक हप्त्यामध्ये हप्त्यात एक बार मटण आणते तर तुला तर सकाळी तेच लागते, संध्याकाळी तेच लागते. हा मागे वाकडून करून खाऊ.
कलियुगी सासू. तुम्हाला एक सांगू का, मला सासू नाही, मग माझी सासू लई चांगली होती. माझी आत्या, माझी आत्या सख्खी आत्या, मोठी आत्या माझी सासू म्हणजे दाजीची माय. पण माझी आत लय चांगली. पण हे माणूस आहे ना सासूचा अशी थोडी पण जाणीव होऊ देत नाही मला, थोडी पण.
आत्याने तिच्या तोंडात हाडूक गुतलं होतं, हाडूकच नाही का ना, असं मारलं होतं असं नाड्यात, तर असं पटकन हाडूक पडतो.
<laughs> नाड्यात नाड्यात.
हाडकं सुद्धा खाती बाय चावून.
<laughs>
हे काय राक्षी नाही का भूती नाही काय मला समजा नाही तेवढं. हा ते मग वाटली नाही बसली जास्त ना. हा, हा, हा. खरं सांगत पहा ना काय दातर काढा तुझी.
त्याच्यामुळे दही खायचं, डाळ खायची, नाड्यात गुतत नसतं.
माणसं ऐकून काय चाबरायचे, काही सांगते चाबरपणा.
हा.
दही खायचं, हे खायचं, स्वतः बाई खातच चांगलं चांगलं. नुसतं म्हणले आणा एक प्लेट, तर किती बडबड करताय बघा ना. एक प्लेट तर नाही आणली, पण हजार शब्द देत मला टोले ठेवून.
त्याने मला इथून 12 किलो मीटर नेले लांब पुढं दार गेला आणि तिथून बोकड्याचं मटण घेऊन आली बाई. किती आणले? 2.5 किलो. पुरी गेली हजारची. संध्याकाळी आणि खाती. संध्याकाळी झोपेतून उठलो मी किती 11:30 वाजता, तर तिचा झपका सूर्य गरम करून खायचं. आणि जितक्या लांब नेलं मला घुरून घुरून, दाजी चला ना, दाजी चला ना फिरायला. आणि फिरायला कुठे नेले तिकडे म्हणजे चला व्हिडिओ काढू आपण, इकडे चांगले निघते, तिकडे चांगले निघते. आणि कसे चांगले चांगलं मटण घेऊन आली बाय थैली तिकडून इकडे 2 दिवस खात होती.
1000 रुपये कोणा हिशोबाने मानला ते 800 रुपये किलो आहे बकराचं मटण.
मग ते किती होतं? 2.5 किलो होतं ना ते.
बोलू का नको असं झालंय मला, खरी गोष्ट सांग, काही सुधारणा नाही, बोलू का नको.
कसं बोल वाटन तुला?
आज मटण नाही राजा, आज चला आपण जाऊ दर्ग्याला व्हिडिओ काढायला.
रातचं उठून खाल्लं बाई. हा. तिकडेच जाय बाई.
चला, लय भारी वातावरण.
नको नको.
चला ना हो.
तिकडे म्हणजे चला लय भारी वातावरण आहे आणि तिकडे मला दुसरं वातावरण दाखवली. लय चिकन मटण बरं का, लय चांगलं आहे बरं का, लय चिकन दिसते हा. आणि तिथं नाही मला त्या बोळीने काय असं राहतंय का? आता पाणी येतो तुला.
बरं या सगळ्यांनी जेवण करायला या. आमचं असं चालतंय भावना बहिणी, सकाळी सकाळी तुम्हाला माहिती आहे. आज नाही मला खायला मटण,
हम्म.
दाजीनं मटण नाही आणलं आज. मग जाऊ द्या, काय बात नाही. या सगळ्या जणी खायला मस्त.
पैसे आहेत नाहीत.
व्हिडिओ तरी व्हायरल होईल असं तरी. तसे पण.